नमस्कार आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज आमदार शहाजबाब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश लोणारी समाज आर्थिक विकास राज्य सरकारची मिळाली मंजुरी सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजबाब पाटील यांनी लोणारे समाजा दृष्टीने महत्वाचा असलेला विषय म्हणजे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी व सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतला या संदर्भात आमदार शहाजबाब पाटील यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्याला मोठे यश प्राप्त झाले आहे या निर्णयाबद्दल आमदार शहाजबाब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांचे विशेष आभार मानले आहेत राज्यभर सर्वत्र लोणारे समाज विस्तारित स्वरूपात पाहायला मिळतो लोणारे समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे हो ही या समाजाची गेल्या अनेक दिवसांची मागणी होती लोणारे समाजाने आमदार शहाजीबाब पाटील यांच्याकडे या संदर्भात मागणी केली होती मागील महिन्यात लोणारे समाज बांधवाने तहसील कार्यालयासमोर या मागणीसाठी आमरण उपोषण केले होते त्यावेळी आमदार शहाजबाब पाटील यांनी लोणारे समाजाच्या महत्त्वपूर्ण असलेल्याची दखल घेत समाजाच्या असलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे मांडून त्या सोडवल्या जातील असे आश्वासन दिले होते अखेर लोणारे समाजाचा हा प्रश्न सोडण्यात आमदार शहाजीबाब पाटील यांना मोठे यशाल आहे आमदार शाहजबाब पाटील यांनी सांगोला येथे लोणारे समाज भवन उभारणीसाठी दोन कोटी रुपये निधी मंजूर केला लोणारे समाजाच्या तरुणांना राज्य सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून उद्योग व्यवसाय आणि अन्य क्षेत्रात मदतीचा हात दिला आहे लोणारे समाजाच्या दृष्टीने महत्वाच्या असलेल्या विषयावर राज्य सरकारने अतिशय महत्वाचा निर्णय घेतला आहे सांगोला तालुक्यातील तसेच राज्यातील लोणारी समाजाचे सरकारच्या या निर्णयात स्वागत केले आहे सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयानं लोणारे समाज बांधवांना खऱ्या अर्थाने विकास होण्यास मोठी मदत झाली आहे तसेच तरुणांना रोजगाराच्या प्रश्नही मार्ग लागणार आहेत लोणारे दृष्टीने सकारात्मक निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्यासह राज्य सरकारचे विशेष आभार मानले शासनाने घेतलेल्या निर्णयाचे लोणारे समाज बांधवांनी स्वागत करीत आमदार शाहूबाब पाटील यांचे विशेष आभार व्यक्त करीत लोणारे समाज बांधव आमदार शाहजबाब पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असे आश्वासन दिले बी एन जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज